अंशतः अनुदानित, जुनी पेन्शन योजना, आश्रम शाळा शिक्षक व इतर जे शिक्षकांचे प्रलंबित प्रश्न आहे या संदर्भात लवकरच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या समवेत बैठक होणार आहे. तसेच शिक्षक आमदार, पदवीधर आमदार यांच्या निवडणुका आता सुरू झालेल्या आहे, तर या संदर्भात देखील काही महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेले आहे. तर सर्व सविस्तर माहिती आपण पुढे बघणार आहोत. तर याविषयी सर्वात प्रथम माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्हीही उपमुख्यमंत्री व शिक्षण मंत्री यांच्यासोबत लवकरच बैठक लावून शिक्षकांचे प्रश्न सोडवणार अशी माहिती शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांनी दिलेली आहे. ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांच्याकडे शिक्षक संघटनेचे पदाधिकारी, शिक्षक यांच्याकडून पाठपुरावा करण्यासाठी बैठक आयोजित करण्यात आलेली होती, प्रत्यक्ष भेट घेण्यात आलेली होती आणि या भेटीदरम्यान जी चर्चा झालेली होती त्या चर्चेची थोडक्यात माहिती ही शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून समोर आलेली आहे. या बैठकीकरिता कोण कोण उपस्थित होतं, काय काय पाठपुरावा करण्यात आला याचा थोडक्यात इतिवृत्तांत जो आहे त्यातील काही महत्त्वाचे मुद्दे ही माहिती जी शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून समोर आलेली आहे ती आता आपण बघणार आहोत. दिनांक 9 जून 2024 रोजी सकाळी 11 वाजता शिक्षकांच्या सर्व प्रश्नांवर जवळपास 2 तास सविस्तर चर्चा करण्यात आली. या चर्चेमध्ये सर्व अघोषित असलेल्या शाळा, वाढीव टप्पा प्रचलितनुसार 1 जानेवारी 2024 पासून मिळावा, कमी पटसंख्या शाळा, त्रुटी पूर्तता शाळा, जुनी पेन्शन योजना, आश्रम शाळा व इतर प्रश्नांवर सखोल चर्चा झाली. चर्चाअंती माननीय आमदार म्हणजेच माननीय शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांनी सांगितले की कालच मी माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यासोबत सर्व प्रश्नांवर सखोल चर्चा केली आहे. उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सांगितले की हे सर्व प्रश्न मी लवकरच बैठक घेऊन सोडवणार आहे. पुढील आठवड्यात मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व देवेंद्रजी फडणवीस, शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर, अर्थमंत्री म्हणजेच उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व संबंधित विभागाचे अधिकारी यांची तात्काळ बैठक लावून वरील प्रश्न लवकरच निकाली काढणार आहे. वरील सर्व प्रश्न मी लवकरच सोडवण्यासाठी सज्ज आहे. मी तुम्हाला ठोस आश्वासन देत आहे. सध्या आचारसंहिता असल्यामुळे थोडा वेळ लागत आहे, तरीसुद्धा शिक्षकांचे वरील सर्व प्रश्न मी सोडवण्यासाठी नक्कीच प्रयत्न करतो असे या चर्चेअंती त्यांनी सांगितलं. वरील चर्चेअंती सर्व शिक्षकांनी असा निर्णय घेतला की ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांच्या शब्दाला मान देऊनही कोणतीही टोकाची भूमिका न घेता शिक्षकांचे हित लक्षात घेऊन पुढील आठवड्यापर्यंत निर्णय लांबणीवर सर्वानुमते घेत आहोत. जर पुढील आठवड्यात व येणाऱ्या काही दिवसात योग्य तो न्याय मिळाला नाही तर तात्काळ वेळ न लावता पुढील रणनीती व योग्य ती दिशा ठरवण्यात येईल. या बैठकीकरिता प्राध्यापक रंगारी सर, प्राध्यापक जामनिक सर, प्राध्यापक शरणागत सर, प्राध्यापक निवूट सर, प्राध्यापक पतंगे सर, प्राध्यापक चव्हाण सर, भोईर मॅडम, भोईर सर असे इतर शिक्षक त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यानंतर दुसरा जो पाठपुरावा या ठिकाणी करण्यात आलेला होता, एक बैठक जी आहे शिक्षकांची, शिक्षक समन्वय संघातील काही पदाधिकाऱ्यांची ही बैठक झालेली आहे. या बैठकीमध्ये सुद्धा काही विषय शिक्षकांचे चर्चेले गेलेले आहे. या बैठकीचा सुद्धा थोडासा इतिवृत्तांत जो आहे तो समोर आलेला आहे. शिक्षकांकडून ही प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. जी प्राथमिक माहिती समोर आलेली ती आता आपण या ठिकाणी बघणार आहोत. जुनी पेन्शन योजना, त्रुटी पात्र शाळा, प्रचलितनुसार टप्पावाढ, अघोषित शाळा व इतर प्रश्नांबाबत न्याय मिळवण्यासाठी शिक्षक आमदार माननीय किशोरभाऊ दराडे यांनाच काही ज्या आता निवडणुकी संदर्भात ही बैठक जी आहे ती घेण्यात आलेली होती. तर या बैठकीकरिता ॲडव्होकेट श्री तुकाराम भाऊ शिंदे हे त्या ठिकाणी उपस्थित होते. तर नाशिक दौऱ्यावर असताना ॲडव्होकेट श्री तुकाराम शिंदे यांची शिक्षकांसोबत बैठक झालेली आहे, चर्चा झालेली आहे. प्रसंगी शालेय शिक्षण मंत्री माननीय दीपकजी केसरकर यांना फोन कॉलद्वारे शिक्षकांशी संवाद साधला आहे. दिनांक 9 जून रोजी ही बैठक झालेली होती. कालिका देवी मंदिर सभागृह नाशिक येथे मराठा कुणबी संघटना महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट श्री तुकारामजी शिंदे साहेब यांनी नाशिक दौऱ्यावर असताना विविध शिक्षक संघटना प्रतिनिधींशी संवाद साधला. येत्या 26 जून रोजी नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाची निवडणूक पार पडणार आहे आणि त्यामध्ये त्यांनी जे काही उमेदवार वगैरे त्या संदर्भातील माहिती या बैठकीमध्ये देण्यात आलेली होती. त्याचसोबत शिक्षकांच्या प्रश्नांवरती जी महत्त्वपूर्ण विषयावरती चर्चा झाली ती माहिती आपण या ठिकाणी बघत आहोत. तर इतिहासामध्ये शिक्षक आमदार पद फक्त दिखाव्याचं आहे ही मानसिकता शिक्षकांची होती, पण शिक्षक आमदार हे पद शिक्षकांना न्याय मिळवून देण्यासाठीचे मोठे माध्यम आहे आणि त्याकरिता शिक्षकांची जे जुनी पेन्शन योजना लागू करणे, त्रुटी पात्र शाळांना न्याय देणे, प्रचलित धोरणानुसार टप्पावाढ अनुदान देणे, अघोषित शाळांना निधीसह घोषित करणे, शेवटच्या वर्गाची विद्यार्थी संख्या शिथिल करणे असे असंख्य प्रश्न जे आहे त्या प्रश्नांना न्याय देण्याकरिता सर्वच आजी माजी शिक्षक आमदार यांनी देखील प्रयत्न केलेले होते आणि यामध्ये जे काही उमेदवार त्या ठिकाणी उभे आहे त्यांच्याविषयी सुद्धा त्या ठिकाणी चर्चा करण्यात आली. निवडणुकीच्या संदर्भात व्यूहरचना आणि इतर देखील गोष्टी त्यामध्ये चर्चेला गेलेल्या होत्या. परंतु त्या ठिकाणी महत्त्वाचं शिक्षकांकरिता की शिक्षकांच्या प्रश्नाकरिता हे सर्व उपरोक्त जे विषय आहे ते निवडणूक झाल्यावरती येत्या अधिवेशनात उपरोक्त सर्व प्रश्न सोडवले जातील असे त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं होतं. शालेय शिक्षण मंत्री यांनी देखील फोनद्वारे या ठिकाणी चर्चा त्या ठिकाणी झालेली होती. या बैठकीकरता प्राध्यापक अनिल परदेशी सर, प्राध्यापक ठाकूर सर, तायडे सर, चव्हाण सर इत्यादी उपस्थित होते. इतर देखील सर्व शिक्षक त्या ठिकाणी उपस्थित होते. अशी प्राथमिक माहिती त्या ठिकाणी शिक्षकांकडून देण्यात आलेली आहे. आता या संदर्भात थोडक्यात जुनी पेन्शन योजना असेल, अंशतः अनुदानित शिक्षकांना टप्पावाढीचा प्रश्न असेल, अघोषित शाळा, त्रुटीपूर्ततामधील शाळा, आश्रमशाळेमधील शिक्षक यांच्याकरिता हे सर्व प्रश्न सध्या सुरू आहे सोडवण्याकरिता. परंतु अंशतः अनुदानित शिक्षकांनी 100% अनुदानावरती आणावं याकरिताच प्रयत्न जे आहे सुरू आहे. 27 जूनपासून पुन्हा आंदोलनाचा एल्गार जो आहे तो काही संघटनांकडून पुकारण्यात आलेला आहे. त्याची देखील माहिती पुढे आल्यानंतर ती देखील आपण पुढे बघणार आहोत.